आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हंडरगुळीच्या शिवाजी विद्यालयाने घेतली भरारी. तालुकास्तरीय द्वितीय पुरस्काराची दमदार कामगिरी. हंडरगुळी आपल्या गुणवत्तापूर्ण आणि उज्ज्वल कामगिरीने हंडरगुळी तालुक्यातील उदगीर येथील शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस या अभियानात उदगीर तालुक्यातून सर्वद्वितीय क्रमांक पटकावत तब्बल दोन लाख रुपयांचे पारितोषिक प्राप्त केले आहे. या यशाने या शाळेच्या लौकिकात आणखी मानाचा तुरा खोवला गेला आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे संस्थेचे ब्रीद स्वीकारून सुखी जीवनाचा एकच नारा, सुशिक्षित करूया समाज सारा हा मंत्र अंगीकारून गुणवत्तापूर्ण शिक्षणाची वाटचाल करणा या शिवाजी विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये पूर्ण सज्जतेने सहभाग नोंदविला होता. शैक्षणिक गुणवत्ता आणि आवश्यक सर्व भौतिक सुविधा यांच्या जोरावर या शाळेने तालुकास्तरीय द्वितीय पुरस्कार पटकावला आहे. केंद्रस्तरीय स्पर्धेत हंडरगुळी केंद्रात पहिले स्थान मिळविल्यानंतर तालुकास्तरीय स्पर्धेत ही शाळा सहभागी झाली. आपल्या नेत्रदीपक कामगिरीने तालुक्यातील अनेक शाळांशी मुकाबला करीत तालुकास्तरीय स्पर्धेत या शाळेने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या घवघवीत यशाबद्दल अध्यक्ष किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे श्रीरंगराव पाटील, उपाध्यक्ष माधवराव पाटील, सचिव पांडुरंगराव शिंदे, सहसचिव हिरागीर गिरी, कोषाध्यक्ष गुंडेराव पाटील, कार्यकारिणी सदस्य ज्ञानदेवराव झोडगे, रामराव एकंबे, काकासाहेब पाटील, भीमराव पाटील यांनी मुख्याध्यापक एम सय्यद, पर्यवेक्षक बी व्ही बिरादार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे अभिनंदन केले आहे.